भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या महिला ग्रामीण दर्यापूर तालुका अध्यक्ष सौ शुभांगी अतुल भदे पक्षाच्या माध्यमातून पंचायत समिती पिंपळोद समितीमध्ये उमेदवारी मागणीच्या रिंगणात. बातमी लोटवाडा. काही वर्षापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला जुळवून असलेल्या कुटुंब म्हणजे भदे परिवार. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेबराव भदे यांची सून. त्यांनी पक्षाच्या माध्यमातून काही पदही भूषवले. पक्षाला निष्ठावान राहून पक्षाची जिम्मेदारी मिळाली ती कर्तव्यदक्ष दर्यापूर तालुक्यामधील राबवली. समाजाच्या माध्यमातून समाज एकत्रित करणे हे साहेबराव भदे यांनी पक्षांना मजबूतीकरण करण्याचे प्रयत्न केले. त्या अनुषंगाने आज मतदारसंघ पंचायत समिती पिंपळोद यासाठी स्वतःच्या सुनेला सौ शुभांगी अतुल भदे उमेदवारी मागत आहे. त्या अनुषंगाने पक्ष कशा प्रकारे त्यांना उमेदवारी देतोय हे पाहणे बघण्यासारखे आहे. उमेदवारी दिली तर शाहू फुले आंबेडकर चळवळीतला उमेदवार पंचायत समितीमध्ये पाहायला मिळणार आहे.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.